नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Marathीमध्ये. मित्रांनो, औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतर chhatrapati sambhaji maharaj यांच्या पत्नी maharani yesubai व छत्रपती संभाजी महाराजांचा पुत्र शाहू यांना नजरकैदेत ठेवले. तर माझ्या एका व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एका कमेंटवीराने कमेंटमध्ये औरंगजेबाचे उदात्तीकरण करून लिहिले की शाहू त्याच्या आईसमवेत 18 वर्षे औरंगजेबाच्या घरात त्याच्या मुलासारखा राहिला. याचा अर्थ असा होतो की औरंगजेबाने शाहूंना पोटच्या पोराप्रमाणे सांभाळले. मग माझ्या डोक्यात गर्रकन विचार आला की जो aurangzeb सत्ताप्राप्तीसाठी आपला मोठा भाऊ दाराशिकोची हलाल करून हत्या करतो व त्याचे मुंडके हातात घेतो व त्यावर हात फिरवतो आणि नंतर त्याच्या त्या मुंडक्याला आपल्या वडिलांकडे म्हणजे शहाजहानकडे गिफ्ट म्हणून पाठवतो, तसेच आपल्या वडिलांना म्हणजे शहाजहानला तुरुंगात मरेपर्यंत डांबतो, तो क्रूर कर्मा, निर्दयी व हैवान प्रवृत्तीचा सत्तापिपासू aurangzeb छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीला म्हणजेच महाराणी येसुबाईंना व छत्रपती संभाजीपुत्र शाहूंना नजरकैदेत कशाप्रकारे सांभाळेल आणि महत्त्वाचे म्हणजे छत्रपती संभाजीपुत्र शाहूंना तो aurangzeb पोटच्या मुलाप्रमाणे का व कशाला सांभाळेल. त्यामुळे मी औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांची पत्नी maharani yesubai व मुलगा शाहू यांना अटक का केली, तसेच त्यांना औरंगजेबाने कसे व का सांभाळले या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला तर मला पुढीलप्रमाणे उत्तर मिळाले. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ते उत्तर. chhatrapati sambhaji maharaj यांच्या पकडीनंतर 1689मध्ये औरंगजेबाने त्यांना क्रूरपणे ठार मारले. त्यानंतर मराठ्यांच्या साम्राज्याचा पाया उखडण्यासाठी आणि त्यांना पूर्णपणे संपवण्यासाठी औरंगजेबाने त्यांच्या कुटुंबावरही आघात केला. maharani yesubai व शाहू यांना अटक करण्याचे कारण, त्यातील पहिले कारण होते मराठ्यांच्या नेतृत्वाला कमजोर करणे. संभाजी महाराजांचे वारसदार म्हणजे त्यांचा मुलगा शाहू महाराज आणि संभाजी महाराजांची पत्नी maharani yesubai हे मराठा सत्तेचे पुढचे संभाव्य नेतृत्व होते. त्यांना कैद करून मराठ्यांचे संघटन कमजोर करता येईल असा औरंगजेबाचा हेतू होता. दुसरे कारण होते मराठ्यांचा विरोध कमी करणे. शाहू महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू आणि संभाजी महाराजांचे पुत्र असल्यामुळे मराठ्यांमध्ये त्यांच्याबद्दल अपार श्रद्धा होती. जर त्यांना बंदी ठेवले तर मराठ्यांमध्ये अस्थिरता निर्माण करता येईल असे औरंगजेबाला वाटत होते. तिसरे कारण होते मराठ्यांना दबावाखाली ठेवणे. जर येसुबाई आणि शाहू औरंगजेबाच्या ताब्यात असतील तर राजाराम महाराज आणि इतर मराठे सरदार यांना दबावाखाली ठेवता येईल आणि काही प्रमाणात त्यांना तह करण्यास भाग पाडता येईल अशी त्याची योजना होती. आता आपण maharani yesubai व शाहू यांना सांभाळण्यामागील औरंगजेबाचा काय उद्देश होता ते बघूया. पहिला उद्देश होता शाहू महाराजांना मुघल प्रभावाखाली ठेवणे. औरंगजेबाने शाहू महाराजांना आपल्या छावणीत ठेवले आणि त्यांना इस्लामी शिक्षण, मुघल दरबारातील रीतिरिवाज शिकवले. त्यामुळे भविष्यात ते मुघल धोरणांना अनुकूल होतील आणि मराठ्यांमध्ये फूट पडेल असा औरंगजेबाचा डाव होता. दुसरे कारण होते मराठ्यांना फूट पाडण्यासाठी वापरणे. भविष्यात शाहू महाराजांना मुघल नियंत्रणाखाली ठेवून मराठ्यांच्या विरुद्ध वापरता येईल असे औरंगजेबाला वाटत होते.
पुढे जेव्हा मराठ्यांमध्ये छत्रपतीसाठी संघर्ष सुरू झाला, शाहू महाराज विरुद्ध ताराबाई, तेव्हा हीच योजना काही प्रमाणात यशस्वी ठरली. तिसरा उद्देश होता मुघल साम्राज्याचे सौम्य रूप दाखवणे. औरंगजेबाने मराठ्यांना दाखवण्यासाठी की आपण शाहू महाराज आणि येसुबाई यांना योग्य प्रकारे वागणूक देतो असा देखावा निर्माण केला. त्यामुळे काही मराठे मुघलांशी सहकार्य करण्यास प्रवृत्त होतील अशी त्याची आशा होती. याचा परिणाम असा झाला, औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहू महाराज मुघल कैदेतून मुक्त झाले आणि त्यांनी मराठा सत्ता पुन्हा मजबूत केली. मराठ्यांमध्ये अंतर्गत संघर्ष झाला, शाहू महाराज विरुद्ध ताराबाई, ज्याचा थोडाफार फायदा मुघलांना झाला. पण शेवटी मराठ्यांनी मुघलांचा पराभव केला आणि दिल्लीपर्यंत सत्ता प्रस्थापित केली. यावरून निष्कर्ष असा निघतो की औरंगजेबाने येसुबाई आणि शाहू महाराज यांना केवळ कैदच नाही तर आपल्यासाठी एक राजकीय हत्यार म्हणून वापरायचा प्रयत्न केला. मात्र मराठ्यांच्या सशक्त नेतृत्वाने त्याचा हा डाव उधळून लावला.